नमस्कार, जय शिवराय, जय भीम. मी दयानंद नागनाथ जावळे. आपणास सांगण्यास आनंद होतो की आमचे मित्र, आमचे सहकारी श्री भानुदास केशव बल्लाळ हे आमचे मित्र, यांची एक संकल्पना आहे की मुलींनी स्वबळावर म्हणजे स्वतःचं संरक्षण स्वतः केलं पाहिजे. यासाठी त्यांनी लाठी काठी, दानपट्टा, तलवारबाजी, कमरेचा बेल्ट फिरवणे, भालाफेक इत्यादी कलेत ते प्रवीण आहेत. आणि त्यांच्या मते की ते आमचे मित्र भानुदास केशव बल्लाळ यांनी एक पवित्रा उचलला आहे की बाबा, आपण मुलींना दानपट्टा, लाठी काठी, तलवारबाजी, कमरेचा बेल्ट फिरवणे, भालाफेक अशा पद्धतीत प्रावीण्य करायचे की काय करायचे की कारण की त्यांनी मुलींनी स्वरक्षण केलं पाहिजे स्वतःचं, की स्वतःच आपलं स्वतः रक्षण झालं पाहिजे, यासाठी हे प्रशिक्षण देणार आहे. पण यासाठी त्यांनी एक रुपयाचीही फी घेणार नाही आहे, विनामूल्य शिकवलं जाणार आहे. आणि शिवजयंतीच्या मुहूर्तावर आपण याचं प्रशिक्षण देणार असल्याची माहिती भानुदास केशव बल्लाळ साहेबांनी दिलेली आहे. आणि याची सुरुवात ही शिवजयंतीच्या मुहूर्तावर करणार आहे. स्थळ ऐश्वर्या लॉर्ड जीवेश्वरी कॉलेज, शहापूर, इचलकरंजी. प्रत्येक रविवारी 4 ते 6 वाजता शिक्षण देण्यात येणार आहे, प्रशिक्षण देण्यात येणार आहे. तरी सर्व पालकांनी व मुलींनी यात सहभाग घ्यावा ही नम्र विनंती.